छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी पंचायत समितीमध्ये गोरगरीब लोकांना घरकुलाची पाणी टाकण्याचे मस्टर महाराष्ट्र रोजगार हमी अंतर्गत पैसे मिळतात, परंतु काही घरकुल वाशी, टाकरखेडा, अंतुळा आणि तालुक्यातील बहुतेक लाभार्थी चकरा मारत असून लाभार्थी त्रस्त झालेत. म्हणून गट विकास अधिकारी यांनी लक्ष देऊन तात्काळ कारवाई करून लाभार्थ्यांना महाराष्ट्र रोजगार हमीचे पैसे तात्काळ काढून द्या आणि लाभार्थ्यांना न्याय द्या. जर पैसे मिळाले नाही तर लाभार्थ्यांसह मान्यवर मोठे आंदोलन छेडतील असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित रमेश भाऊ सावळे, गोळेसाहेब, विजय वानखडे, अंभोरे, तायडे, अंतुळा, टाकरखेडा आणि अन्य नागरिक उपस्थित होते.
तालुका अध्यक्ष सुधीर गोळे. माझ्या गावचे असे सहा हे लाभार्थी असे आहे की ते बरेच दिवसापासून त्यांचे Aadhaar card Aadhaar card verification झालं नाही म्हणतात. अजूनपर्यंत ते सहा महिने झाले घर घर बांधून राहिले, पण अजूनपर्यंत त्याला पहिलाही चेक नाही भेटला. असे बरेचसे तालुक्यातील काही लोक आहे, काही लाभार्थी असे आहे की इथं चकरा मारू मारू ते म्हणतात आम्ही त्रस्त झालो. जर हा जर असा अधिकाऱ्याचा त्रास झाला तर मग कसं करायचं लोकांनी? कशाबद्दल कुठे येईना आता वीट आणून ठेवली, विटीवाल्याला पैसे द्यायचे आहे, या येईना रेती आणून ठेवली, रेतीवाल्याला पैसे द्यायचे आहे. हा प्रॉब्लेम शासनाचा आहे आणि अधिकाऱ्यांचा आहे, त्याले लाभार्थी थोडी काही करू शकतात.
या बाईच्या घराचं पाणी पडून राहिलं.
त्यामुळं लाभार्थ्यांनी अधिकाऱ्यांनी याची लवकरात लवकर नोंद घ्यावी, अन्यथा मी माझ्या नेतृत्वात आदरणीय बोंडे साहेब असो, आदरणीय भिलावेकर साहेब असो, यांच्या आदेशानुसार पुन्हा मी मोर्चा काढेन. चला, धन्यवाद.
त्याचं मत जाणून घ्या. काय झालं, किती दिवसापासून पैसे नाही भेटले?
बारा महिन्यापासून आम्हाला पैसे नाही भेटले.
हां,
बरेचदा इथं आलो आम्ही आणि यांना कधीही म्हटलं ते म्हणत बा आमच्या इकडे नाही, नगरसेवक तोही तसाच बोलते. आता आम्ही काय करायचं?
तुमचे किती दिवस झाले?
एक वर्ष.
कायचे मजुरीचे आहेत की मस्टरचे आहेत?
हा, मजुरी.
पाणी टाकायचे पैसे, घरकुलचे पैसे किती चेक भेटले? तीन टप्पे भेटले. तुमचा चौथा राहिला, तर तुम्हाला लवकर लवकर भेटला पाहिजे, बरोबर आहे. किती वेळ आले पंचायत समितीत?
लय वेळा आलो,
चक्रा मारून मॅट झाले.
दहा बारा.
काय दैनंदिन अवस्था आहे हो. या परिस्थिती पंचायत समिती येऊ येऊ लोकांना मार्गदर्शन चांगलं मिळत नाही, त्यामुळे लोक त्रस्त झाले आहेत, म्हणून अशी परिस्थिती आहे. आज पंचायत समितीमध्ये टाकरखेडा, हंतोळा गावातील बऱ्याच घरकुलाच्या समस्या आहेत. शासनाने खरोखर आता ज्यावेळेस घरकुलाचे जे पहिले टप्पा, दुसरा टप्पा, चौथा टप्पा येते, तर चौथा पहिला चौथा टप्पा भेटेपर्यंत त्याचे मस्टरचे पैसे काढून द्यायला पाहिजे. पण याचे चौथा टप्पा आला तरी मस्टरचे मस्टरचे जे मजुराचे पैसे आहेत ते काढून दिले गेलेले नाही. म्हणून शासनाने मी जाहीर निवेदन आहे, जाहीर विनंती आहे की चुकीचं मार्गदर्शन करू नका आणि शासन ज्या कायद्याप्रमाणे त्यांना बरोबर पैसे मिळाले पाहिजे आणि संपूर्ण पैसे मिळाले पाहिजे. जर संपूर्ण पैसे मिळाले नाही या.
घरकुलाची चक्रा मारू मारू मॅट होतात लोक आणि चांगलं मार्गदर्शन न भेटल्यामुळे हे परिस्थिती होते. म्हणून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की या पंचायत समितीमध्ये जे जे काही प्रश्न असतील ते ते घरकुलाचे प्रश्न असतील, गोरगरिबाचे प्रश्न असतील, त्याचे प्रश्न तात्काळ मार्गी लावा. तात्काळ जर मार्गी लागलं नाही तर आंदोलन छेडण्यात येईल.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.